ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या पवित्र श्रावण महिना सुरू झाला असून पवित्र श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असतो, त्याचप्रमाणे श्रावण महिना हा भगवान भोलेनाथांना समर्पित असतो. श्रावणातील सोमवारी भगवान भोलेनाथांची विशेष सेवा पूजा केली जाते. भगवान भोलेनाथांची कृपा आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव राहावी यासाठी त्यांना प्रार्थना केली जाते आणि भगवान भोलेनाथ देखील आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. या श्रावणी सोमवारी अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या श्रावणातील सोमवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता कोणता उपाय आहे, कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येकाच्याच कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा असतात. विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी असतील किंवा सतत घरामध्ये असणारे आजारपण असेल, घरातील मुलं जर चिडचिड करत असतील, घरामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणावरून सतत जर वादविवाद होत असतील, कलह होत असतील किंवा घरामध्ये आलेला पैसा, लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या मार्गाने जर घराबाहेर जात असेल तर त्यामुळं आपण टेन्शनमध्ये असतो, त्रस्त असतो आणि त्यावरती आपण काही मार्ग देखील शोधत असतो. परंतु कितीही प्रयत्न केले, कितीही उपाय केले, सेवा केल्या तरी देखील आपल्या मागे लागलेली जी संकट आहेत, विघ्न आहेत तर ती दूर होत नाहीत. परंतु जर काही विशिष्ट तिथींना जर काही उपाय सेवा जर आपण केल्या तर त्या विशिष्ट तिथीच्या देवीदेवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्यावरची ही सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी देखील दूर होण्यास मदत होतात. आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी मी तुम्हाला जी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे तर तो तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून भगवान भोलेनाथांची कृपा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला प्राप्त होणार आहे. तर उपाय आपल्याला श्रावणातील सोमवारी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. या श्रावणी सोमवारी आपल्याला उपवास करायचा आहे, भगवान भोलेनाथांचं नामस्मरण करायचं आहे. जवळपास असणाऱ्या शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाची विधिवत पूजा, सेवा, अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा दिवसभर जप करायचा आहे. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी या भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा, कोणताही उपाय मनापासून आणि श्रद्धेने केला तर त्याचं आपल्याला निश्चित फळ मिळत असतं. तर आपल्याला जो हा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो उपाय करायचा आहे श्रावणातील सोमवारी संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला, म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान. परंतु तुम्हाला यावेळी जर शक्य होत नसेल तर रात्री 10:30 किंवा 11पर्यंत केला तरी देखील चालेल. तर उपाय करण्यासाठी मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या तुम्हाला अगोदर घ्याव्या लागतील. तर उपाय करण्यासाठी आपल्याला एक पान लागणार आहे. तर हे पान आहे तमालपत्र. तमालपत्र आपल्या घरात जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे किंवा कोणतेही इतर दोष असतील तर ते दूर होण्यास मदत होते. तर या पानासोबतच आपल्याला मी काही वस्तू सांगणार आहे तर त्या घ्यायच्या आहेत. तमालपत्र घेत असताना आपल्याला 2 तमालपत्र घ्यायचे आहेत. त्याचबरोबर ते कुठेही फाटलेलं, किडलेलं, खराब झालेलं नसावं, अखंड तमालपत्र घ्यायचं आहे. या तमालपत्रावरती तुम्हाला 2 अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, एक तुरटीचा छोटासा खडा ठेवायचा आहे, त्याचबरोबर 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि चिमूटभर हळद. या सर्व वस्तू घेऊन आपण ज्या ठिकाणी भगवान भोलेनाथांची पूजा केली असेल, म्हणजेच आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरातील आपल्या कुलदेवतेचं, भगवान श्री हरिविष्णूंचं, भगवान भोलेनाथांचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. जे काही तुमच्या कुटुंबावर संकट असेल, विघ्न असेल, अडचण असेल, बाधा असेल, एखाद्याचा विवाह ठरत नसेल किंवा घरामध्ये आजारपण, ग्रहदोष, वास्तुदोष, एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा इतर कोणतेही कारण असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी बोलून दाखवायचं आहे. मनापासून या सर्व देवी देवतांना आपल्यावरची ही सर्व संकटं दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि मी तुम्हाला या ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. आणि हा श्रावण सोमवार असल्यामुळं आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. माता लक्ष्मीचं 108 वेळा नामस्मरण करायचं आहे. तुमची जी कुलदेवता असेल किंवा कुलदैवत असेल तर त्याचं तुम्हाला 108 वेळा नामस्मरण करायचं आहे. कोणतीही सेवा ही करताना मनापासून करायची आहे तर त्याचं फळ प्राप्त होत असतं. त्यानंतर मग या वस्तू घेऊन आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आपल्याला एखाद्या पाटावर किंवा खुर्चीवर बसवायचं आहे. आता हा उपाय करत असताना घरातील कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल, कारण हा उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आणि विघ्न दूर करण्यासाठी आहे. तर प्रत्येक व्यक्तीला पाटावर किंवा खुर्चीवर बसवायचं आहे. अगदी 6 महिन्याचं बाळ असेल तरी देखील चालेल, त्याच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. ते जर किरकिर करत असेल, सतत रडत असेल तर त्यासाठी. आणि डोक्यापासून पायापर्यंत ज्याप्रमाणे लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे तुम्हाला या वस्तू त्यांच्यावरून फिरवून घ्यायच्या आहेत. प्रत्येक व्यक्तीवरून या तुम्हाला वस्तू फिरवून घ्यायच्या आहेत, उतरून घ्यायच्या आहेत आणि त्यांच्या बाबतीत जी काही समस्या असेल, अडचण असेल तर ती तुम्हाला मनातल्या मनात बोलायची आहे, ती दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि या वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत, या घरात जाळायच्या आहेत. आणि आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्या दरवाजाच्या आतल्या बाजूला आपल्याला एखाद्या कोपऱ्यामध्ये या वस्तू पेटवलेल्या सोडून द्यायच्या आहेत. एखाद्या तामणामध्ये किंवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्ही कशातही या वस्तू जाळू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. त्या भीमसेनी कापरामध्ये एक ओंजळभर तुम्हाला पिवळी मोहरी टाकायची आहे, चिमूटभर पुन्हा एकदा हळद टाकायची आहे आणि हा भीमसेनी कापूर आपल्या घरामध्ये जाळायचा आहे. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ते दूर करण्याचं काम करतो. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला या वस्तू पुन्हा एकदा जाळायच्या आहेत. माता लक्ष्मी जर आपल्या घरामध्ये आगमन करत असेल तर आपल्या घरामध्ये जी काही विघ्न आहेत किंवा कोणतीही अडचण असेल, दरिद्रता असेल तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आणि आपल्या घरामध्ये जर आजारपण असेल तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. जी काही संकट आहे तर ती देखील दूर होणार आहेत. पिवळी मोहरी देखील आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे तर ती दूर करण्याचं काम करत असते आणि त्यामुळं आपल्याला या 3 वस्तू घरामध्ये जाळायच्या आहेत आणि याचा संपूर्ण घरामध्ये धूर करायचा आहे.
सर्वत्र म्हणजे कोणताही कानाकोपरा आपल्याला ठेवायचा नाही. स्वयंपाकघरात, बेडरूम सर्व ठिकाणी आपल्याला या वस्तूंचा जास्तीत जास्त धूर करायचा आहे. म्हणजेच घरामध्ये जिथं निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. आता हा उपाय करताना फक्त तुम्हाला फक्त श्रावणी सोमवारी करायचा नाही, तर दर आठवड्याला सोमवार येतो तर त्या दिवशी तुम्ही करू शकता. मंगळवारी, गुरुवारी, शनिवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे किंवा अमावस्या पौर्णिमेला ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजे सणवार येतात तर त्या सणवाराला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. किंवा तुमच्या घरामध्ये जर तुम्हाला अचानक जर थोडीशी अडचण वाटायला लागली किंवा घरामध्ये सतत काही ना काही विघ्न येतात असं जर तुमच्या निदर्शनास आलं तर त्यावेळेला देखील तुम्ही हा उपाय करायचा आहे. कोणताही उपाय, कोणतीही सेवा एकदा करून चालत नाही तर तिला वारंवार करावं लागतं, तरच आपल्याला या सेवेचं फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर कोणतीही सेवा करताना, उपाय करताना आपण ज्या वस्तू घेत असतो तर त्या अखंड घ्यायला हव्यात, तरच आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर सेवा करताना ती मनापासून करायला हवी. तसेच आता मी उपाय सांगितलेला आहे तर तो उपाय करण्यापूर्वी या श्रावणी सोमवारी सकाळीच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कोणताही उपाय सेवा करताना अग्नीच्या साक्षीने करावा, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला त्वरित फळ प्राप्त होत असतं. तर अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये श्रावणी सोमवारी आपल्या घरामध्ये कोणता असा एक साधा सोपा उपाय केल्यानं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील आणि आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर होतील याविषयीची थोडक्यात महत्त्वाची माहिती जाणून घेतलेली आहे. तरी देखील तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.